दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी सुद्धा राज ठाकरेंच्या या वक्तव्यानंतर टीका केली आहे त्यांना नेहमीच उशिरा उठून चिंतन करण्याची सवय असल्यामुळे विधानसभेच्या स्वतःच्याच घरातील दारुण पराभवानंतरच्या दीड महिन्याच्या कालावधीनंतर आज राष्ट्रवादीच्या बेचाळीस जागा कशा आल्या हा शॉक त्यांना दीड महिन्यानंतर बसलाय तरीही आम्ही त्यांना सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय दादा ज्या पद्धतीनं रात्रंदिवस दिवस कबाळ कष्ट करतात मेहनत करतात शेती असेल कला असेल इतर जे कोणते क्षेत्र असतील त्यामध्ये राजकारण असेल या सगळ्या गोष्टीची मेहनत खऱ्या अर्थानं बेचाळीस जागेपर्यंत त्यांना घेऊन आली मात्र आपल्या सुपुत्रांचा तारून पराभव का झाला आणि आपल्या जागा का निवडून आल्या नाहीत यावर त्यांनी भाष्य करावं आणि त्याकरता अजितदादांसारखं पहाटे पाच वाजतापासून मला असं वाटतं त्यांनी कामाला लागलं पाहिजे त्याच्याशिवाय अजितदादा नावाचा विकास पुरुष त्यांना कळू शकणार